आरोपींचा सत्कार तुम्ही केला होता, त्यामुळे या संपूर्ण गुंडगर्दीला तुम्ही खतपाणी घालतायत असं म्हणतो.
बावनकुळे साहेबांनी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी
साहेबांनंतर भ्रष्टाचार आणि गुन्हेगारीचं असं होत नाही.
खोत नाराज आहेत, त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालेला आहे. त्याच्या माध्यमातून तिथं दिला जातो, त्यांच्या एम्बसीच्या माध्यमातून दिला जातो. आणि Maharashtra त आपण जर बघितलं तर पूर्वी इथं येणारं जे इन्व्हेस्टमेंट होते, देशाच्या पातळीवर जर आपण कम्पॅरिझन केलं तर तेव्हाची इन्व्हेस्टमेंट आणि आत्ताची इन्व्हेस्टमेंट टक्केवारीप्रमाणे ही नक्कीच कमी झालेली आहे आणि दुसऱ्या राज्यांमध्ये ती वाढलेली आहे. त्याचं प्रमुख कारण या राज्यामध्ये जी शांतता पूर्वी होती.
खोतांनी या संपूर्ण प्रकारावर म्हटलं.
अहो सदाभाऊ खोत, खरं काय ते लोकांना सांगा. तुम्ही स्वतःच बोलला होता की शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत असताना आम्ही दुधात पाणी घालायचो, आम्ही फसवणूक करायचो, आम्ही दिखावा करायचो आणि रस्त्यावर आंदोलन करायचो. जो शेतकऱ्याचा झाला नाही शेतकरी नेता म्हणून, तो लोकांचा थोडी त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तुम्ही क्लेम करत असताना, एखादी भूमिका घेत असताना, खोकले आरोप करत असताना पुरावा जर तुमच्याकडे असेल तर तो पुरावा त्या ठिकाणी तुम्ही द्या. आम्ही तर अनेक पुरावे तुम्हाला दिलेले आहेत की जेव्हा लोकसभेचं Election होतं तेव्हा गुंड लोक हे भाजपचा प्रचार करताना, अजितदादाच्या पक्षाचा प्रचार करताना, त्याच्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांना कोण कोण गुंड तिथं भेटलं होतं, त्याच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांना कोण भेटलं होतं, राम शिंदे सरांना कोण भेटलं होतं, हे सगळे पुरावे आम्ही तिथं दिलेले आहेत. त्यामुळे गुंडागर्दीला कोण खतपाणी देते हे लोकांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या जो चॉकलेट बॉय दुसरा मित्र आहे पडळकर, याला फक्त पाठिंबा देण्यासाठी उगाच काहीतरी स्टेटमेंट द्यायचं म्हणून जर हे स्टेटमेंट खोत भाऊ देत असाल तर लोकांनी उघड्या डोळ्याने बघितलंय तुम्ही शेतकऱ्याची कशी फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे.
विश्व विधान भवनातल्या तुमच्या आक्रमक सगळ्या भूमिका.
हे बघा, आम्ही विरोधातले आमदार आहोत. जर या Maharashtra मध्ये कुठेही अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात त्या सामान्य लोकांची भूमिका या सरकारच्या विरोधात तिथं आम्ही मांडत असतो, आजपर्यंत मांडत आलेलो आहे. आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने, आमचे सर्व कार्यकारिणीच्या आशीर्वादाने, आमचे नेते ज्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब असतील, शशिकांतजी शिंदे साहेब असतील, सुप्रियाताई आव्हाड साहेब, देशमुख साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला सरचिटणीस म्हणून पद मिळालेलं आहे. सरचिटणीस हे सगळे फ्रंटल सेल आहेत आणि इतर सेल आहेत, विभाग आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा विभाग आहे, त्याच्यामध्ये युवांचा आहे, महिलांचा आहे, विद्यार्थ्यांचा आहे, युवतींचा आहे, हे सगळे अल्पसंख्याक सगळे विभाग हे माझ्या मार्गदर्शनाखाली इतरही आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यात आम्ही सर्वजण चालवतो. त्यामुळे या विभागाच्या अंतर्गत जिथं कुठं अन्याय होतो, गरिबावर अन्याय होतो, तिथं आम्ही आवाज उठवतो. आज बरेच आमदार बोलतात, पण आम्ही आक्रमक पद्धतीने तिथं बोलत असेल. आमची तर मागणी आहे की आमचे जे कोणी सहकारी आहेत भास्कर जाधव साहेब, त्यांना विरोधी पक्षपद तिथं मिळावं, पण सरकार तिथं देत नाही. त्यामुळे आज आम्ही सर्वजणच विरोधी पक्ष नेता असल्यासारखं लोकांची बाजू ही सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी मांडत आहोत. त्यात चूक काय?